श्री ब्राह्मणदेव, जय शिवराय. मी योगेश राशिवटे. तर आता गावाला इकडे पाऊस झालेला आहे. काल रात्री खूप पाऊस पडला आणि आता सर्वजण भात पेरण्यासाठी तयारीला लागलेले आहेत. आम्हीही आता या ठिकाणी भात पेरायला सुरुवात करणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मी.
काय?
एका तयारीक लागलो आपल्या भात पेरूचा ना.
हा, मग चल, भात पेरूचा म्हणजे आता हे बघ, 3000चा सामान घेतलेला या मी कोणाक सांगणार? पैसे कमावतो.
ही आमची तयारी चालली आता. हे आमचा ट्रॅक्टर.
चला आधी पहिला.
स्वप्नातलो तो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो ह्यो माझा.
स्वप्नातलो तो माझो कोकण गाव, म्हणतो सोडून माका नको जा.
माझ्या स्वप्नातलो.